नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर ब्लाऊज आल्यात आपल्याला बघा शिवायला आणि आज आपण स्टोरीचा पुढचा भाग मी सांगणार आहे तुम्हाला. आणि ब्लाऊज शिवायला आल्यात म्हणजे माझ्या भावजाईच आहेत, मावस भावाच्या बायकोचं. तर त्यांचं ब्लाऊज शिवून द्यायच्यात. गावाकडनं आलती त्या दिवशी वहिनी, ती दोघंजण आली होती, तर आणलं होतं त्यांनी ब्लाऊज. तर चला पुढचा स्टोरीचा भाग आणि पूर्ण बघा व्हिडिओ. व्हिडिओ पूर्ण बघितल्याच्या नंतरच तुम्हाला समजेल की मी तुम्हाला काय सांगते काय नाही सांगत. आणि तर असा अर्धवट व्हिडिओ बघितला ना तर तुम्हाला समजणार नाही ना, आणि माझ्या भावना तुमच्यापर्यंत कशा समजणार हीच मला कळना झाले आता. तर आता मी कुठपर्यंत आलते म्हणजे इथं दवाखान्यात ह्याच्यात गेलते तिथपर्यंत आले होते. इथं आल्याच्या नंतर मी काम कसं केलं, ही काय केलं ती तुम्हाला सांगितलं. आणि मला आजार कुठला आहे तर मला मणक्याचा आजार आहे, मला दुसरा कुठलाच आजार नव्हता. म्हणजे होता मणक्याचा आजार, आता बी तीच आहे, त्यामुळे मला चालता येत नाही, दुसरं काय नाही. आणि हिता हिथं म्हणजे मी हिथं आल्याच्या नंतर ना परत मला इतका त्रास व्हायला लागला ना, म्हणजे ती मला माहीतच नव्हतं की मणक्याचा आजार आहे, असा आहे तसा आहे. ती जी मणक्यामध्ये इंजेक्शन देतात ना, त्या मणक्यामधल्या इंजेक्शननी गाठ तयार झाली त्या इंजेक्शनची. आणि ज्या डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं होतं, भूलतज्ञ डॉक्टरांनी, काय माहिती त्यांच्याकडून कसं इंजेक्शन लागलं गेलं आणि कसं नाही लागलं गेलं. नंतर डॉक्टरांनी पण म्हणजे हे केलं नाही आणि काहीच नाही, डायरेक्ट आम्हाला घरी सोडलं. आणि परत कोण तिथं जाणार, कोण डॉक्टराला भांडणार, कोण बोलणार, कोण काय करणार, कारण की असं एवढं ही म्हणजे कोणच नव्हतं. माहीचं पप्पा तर तुम्हाला माहिती आहे, आज तुम्ही दोन तीन वर्ष झालं त्यांना बघताय, ती तर कधी म्हणजे बोलतच नाही, तर म्हणजे असं कुठंच नाही जास्त असं कुठं भांडायचं ह्याचं काय असला ना, इतकं शांत असतात ना ती, शांतच असतात. घरात किती पण कालवा करताल पण बाहेर अजिबात नाही, कुणालाच नाही तर ही करत ती. तर ती त्यांच्यामुळं नाही झालं, नाहीतर एखादा तिथंच म्हणजे हे असतं तर विचारलं असतं की असं कशामुळं होतंय, काय होतंय, म्हणजे मला पण त्रास होत होता. मग नंतरून आम्ही अकलूजमध्ये पहिल्यांदा दवाखान्यात गेलो. पहिल्यांदा गेलो तर आम्ही त्याच डॉक्टरकडे गेलो. तर ती डॉक्टर आहेत का नाही हसायला लागलं माझ्याकडं बघून, हसायला लागलं. मी म्हणलं डॉक्टर डिलिव्हरी झाल्यापासूनच मला हा त्रास चालू झाला आहे आणि मला असं असं झालं आहे. तर डॉक्टर हसायला लागलं आणि डॉक्टर चक्क म्हणलं की असं होतच नाही, म्हणजे होतच नाही म्हणले डॉक्टर, असं कुणालाच होत नाही. पण आणि मी जर सोशल मीडियावर नसते ना तर मलासुद्धा माहीत नसतं की असं होत नाही म्हणून, पण होतंय, असं होतंय, कुणाच्या तरी चुकीमुळं असं होतंय माणसाला आणि पूर्ण आयुष्य बरबाद होते बरं का, एवढं पण ध्यानात असू द्या. आणि अगोदर म्हणजे कसं भांडणारी पण पाहिजे त्या डॉक्टरांना, विचारणारी पाहिजेत, बोलणारी माणसं पाहिजेत. आणि मग त्याच्यानंतर पण त्या डॉक्टरांकडनं नंतर अकलूजमध्ये सूर्यवंशी डॉक्टर म्हणून आहेत, त्या डॉक्टरांकडे गेलो, तिथं पण चेकअप केली. तर त्या डॉक्टरांनी मला काय सांगितलं की तुमच्या नसांमधून इंजेक्शनं सोडावी लागतील आणि तुम्हाला इथं ॲडमिट व्हावं लागेल. तर त्या डॉक्टरांनी पन्नास हजार खर्च तर सांगितलाच डायरेक्ट, सहा महिन्यातच पन्नास हजार. सिजर झालं आणि सिजर झाल्याच्यानंतर माही सहा महिन्याची होती त्यावेळेसच त्यांनी पन्नास हजार तर खर्च सांगून टाकला त्या डॉक्टरांनी आणि सूर्यवंशी डॉक्टरांनी. मग म्हणलं नको आम्हाला डॉक्टर, गोळ्या औषधं द्या आणि त्याच्यावर भागते का बघू द्या म्हणलं, म्हणजे राहते का बघू. तर त्या डॉक्टरांनी हजार रुपयाच्या गोळ्या आणि औषधं दिलं, चेकिंग ही करून सगळं, आणि गोळ्या औषधं आठ दिवस खाल्ली, काही फरक पडला नाही. मग नंतरून त्यांनी काय केलं ती म्हणजे असं कोणीतरी कोणीतरी सांगितलेलं डॉक्टरकडं मला नेलं त्यांनी. परत इथं अकलूजमध्येच बंडगर डॉक्टर म्हणून आहे, तर बंडगर डॉक्टरांकडं नेलं. बंडगर डॉक्टरांकडं नेलं तर बंडगर डॉक्टरसुद्धा हसायला लागलं. मा म्हणजे मी सांगितल्याच्या नंतरसुद्धा बरं का. मी म्हणलं डॉक्टर मला सिजर झाल्याच्या नंतर असा प्रॉब्लेम चालू झाला आहे, त्याच्या आधी मला काहीच नव्हतं. तर ती बंडगर डॉक्टरसुद्धा हसायला लागलं माझ्याकडे बघून. ते पण म्हणलं की असं होत नाही. आणि तरी पण त्यांनी मग तपासलं, गोळ्याही दिल्या, पुन्हा तिथल्या गोळ्या खाल्ल्या, पुन्हा काहीच फरक पडला नाही. आणि मग पुन्हा आम्ही डायरेक्ट हाडांच्याच दवाखान्यात गेलो, सूर्यवंशीच्या इथंच गेलो तिथंच. आणि सूर्यवंशीच्या इथं गेलो तर त्या डॉक्टर काय म्हणले एम आर आय करावं लागेल. मग एम आर आय करावं लागेल तर ह्या डिसेंबर महिन्यातच बघा, डिसेंबरच महिना चालू होता त्यावेळेलासुद्धा. तर एम आर आय करावं लागेल म्हणले, एम आर आय केलं. एम आर आयला गेलो आम्ही दोघंच, माही होती सोबत, आमच्यासोबत दुसरं कुणीसुद्धा नव्हतं बरं का, कुणीच नव्हतं. मग एम आर आयला गेलो आणि एम आर आयच्या ठिकाणी तिथं म्हणजे दोन तीन तास तिथंच एम आर आयच्याच मशीनमध्ये होते. तर ती तिथं काही दिसेनाच लवकर. मग त्यांनी काय केलं, त्या डॉक्टरांनी मला इंजेक्शन दिलं आणि हातामध्ये इंजेक्शन दिलं, तसलं कलरमध्ये बघतात ना, तर कलरमध्ये इंजेक्शन दिलं. आणि नंतरून त्यांनी पुन्हा एम आर आय केला. पुन्हा एम आर आय केला तोपर्यंत माही रडून रडून बेजार झाली होती बाहेर आणि माहीचं पप्पा तिला सांभाळतच होतं. एम आर आयला भरपूर उशीर लागतो. मग एम आर आय केल्याच्या नंतर तिथं समजलं आम्हाला की आता हेच म्हणजे मणक्यामध्ये गाठ आहे म्हणून. तर त्यावेळेस नऊ एम एम गाठ होती बरं का. दहा डिसेंबरला आम्ही एम आर आय केला त्यावेळेस नऊ एम एम गाठ होती आणि नंतरून ती गाठ हळूहळू वाढायला लागली होती. तर पुन्हा एम आर आय केलं आणि पुन्हा एम आर आयचा रिपोर्ट आला, हे झालं सगळं झालं. पुन्हा त्याच एम आर आयच्याच पैशात इनामदार डॉक्टरांना नंतरून माझं सी टी स्कॅनसुद्धा केलं. सी टी स्कॅन केलं एम आर आयच्याच ह्याच्यात, म्हणजे एम आर आयला आम्ही जे पैसे दिले होते ना, एम आर आयला आम्ही जे पैसे दिले होते ना त्या पैशातच सी टी स्कॅनसुद्धा केलं. आणि मग सी टी स्कॅन केल्याच्यानंतर इनामदार डॉक्टरांनी सुद्धा आम्हाला नवली हॉस्पिटलची चिठ्ठी दिली. पुण्यात कात्रजला आहे, सिंहगड रोडला आहे तिकडं. तर मग सूर्यवंशी डॉक्टरांनी पण आम्हाला नवली हॉस्पिटलची चिठ्ठी दिली. नंतर डॉक्टरकडे गेलो तिथं तर, आणि इनामदार डॉक्टरांनी सुद्धा आम्हाला नवली हॉस्पिटलची चिठ्ठी दिली. कारण दोन्ही डॉक्टरची एकच चिठ्ठी आली, त्यामुळं मग आम्हाला नाईलाज तो पुन्हा गाठावं लागलं. मग पुन्हा गाठायचं म्हणल्याच्या नंतर मी घरी आले. घरी आल्याच्या नंतर दुपारून माझ्या चुलत्याला फोन केला, कारण की मी कुठला पण निर्णय जर घ्यायचा झाला तर चुलत्यांना ह्यांना विचारूनच घ्यायचे घ्यायचे बरं का. आता नाही घेत मी, कारण ती वेळ पण निघून गेली आणि उपयोग पण नाही त्या गोष्टीचा काहीसुद्धा. तर माझं यूट्यूब चॅनल चालू केलं मी ही सगळ्या भावांना, ह्यांना चुलत भावांना, माझ्या भावाला, म्हणजे ज्यांना ज्यांना मी ही करते ना त्यां त्यांना विचारूनच, मोठ्या मोठ्यांना विचारूनच मी यूट्यूब चॅनल चालू केलं. असं काही माझ्या मनाचा कारभार मी केलेला नाही यूट्यूबवर सुद्धा, मी त्यांना विचारूनच चालू केलेलं आहे यूट्यूबसुद्धा. तर मी चुलत्याला फोन केला, म म्हणजे माझ्या मांडवगणवाला चुलता आहे ना, त्यांना विचारून फोन केला, म्हणजे त्यांना विचारायला की आबा माझा असं असं आहे, मी आम्ही आबा म्हणतो त्यांना, आबा माझा असं असं म्हणजे मला सांगितलं डॉक्टरांनी, तर काय करावं लागेल. तर त्यावेळेस माझा चुलता आहे ना कुठं चालला होता ती सुद्धा तुम्हाला सांगते मी. माझा मोठा चुलता आणि मांडवगणवाला चुलता दोघंजण पोरगी बघायला चालली होती माझ्या चुलत भावासाठी. तर ती कुठं चालली होती आठवत नाही, पण गाडीवर होती ती दोघंजण, आणि आबा बोलत होतं पाठीमागं बसून मला. तर मला म्हणले की आम्ही पोरगी बघायला चाललो आहे आणि असं असं म्हणजे बोलले ती. तर मी त्यांना सांगितलं होतं की मला ऑपरेशन करायची सांगितलं आहे म्हणून डॉक्टरांनी. नंतरून काहीच उपयोग नाही. म्हणजे डॉक्टर काय म्हणले की जर तुम्ही आत्ता ऑपरेशन केलं तर चालण्याचं चान्सेस आहेत, म्हणजे चालताना तुम्ही, आणि जर तुमचं ऑपरेशन नंतरून झालं तर तुमच्या अंगातली ताकद पण कमी होईल. म्हणजे आता ताकद तर आहे थोडी, नंतरून जर ऑपरेशन केलं तर ताकद पण कमी होईल आणि परत तुम्हाला चालता पण येणार नाही आणि ऑपरेशनसुद्धा होणार नाही एकदा वेळ निघून गेल्याच्या नंतर. म्हणून मी चुलत्यांना फोन केला होता. मग ह्याच्या पप्पाचं तर काही म्हणजे ती निशब्दात झालं होतं, बोलतच म्हणजे काहीच नव्हतं त्यांचं, होय तर होयच, होयला होयच होतं त्यांचं. मग नंतर आम्ही गावाकडे गेलो. गावाकडे गेल्याच्या नंतर मग आईला ह्यांना विचारलं, परत मामांच्या तिथं विचारलं, मामांनासुद्धा विचारलं, सगळ्यांना विचारलं. तर आता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार कसं माहिती आहे का, म्हणजे एवढं काय कोण आमच्या घरात एवढं शिकलेलं नव्हतं की आता बाबा हा निर्णय घेऊ ती, असं म्हणजे कोणच नव्हतं हे करत. आणि ती गाठ होती ना हाडकामध्ये होती, म्हणजे मणक्याचं जे आपल्या हाडं असतात ना ती त्या हाडात होती गाठ, त्यामुळे ती गाठ काढायला तर लागतच होती. आता नसतं काढलं तरी कोण म्हणतंय असं झालं असतं, पुन्हा मग मी नसती काढली तर कोण म्हणलं असतं तू ऑपरेशन करायला पाहिजे असतं, तू चांगले झाले असते, असं तसं. म्हणजे आता लई फांद फांद्या पडत्यात. तसं मी काही कुठल्या गोष्टीवर नाराज नाही किंवा काय नाही.
मग नंतरून आम्ही पुण्यात गेलो. आता बऱ्याच जणांना पुन्हा अजून म्हणतात की तुला काय झालं काय झालं, तर मी ही स्टोरी सांगते माझी आणि स्टोरीच आहे माझी ही. ऐक म्हणजे हळूहळू हळू सगळं पार्ट सांगत जाईल. बरेच जण ह्याच्यामध्ये सांगतात की काय क सांगते काय नाही सांग. बाहेर आल्यात माहीचा पप्पा आणि राहिल्यात उभा. तर चला नंतरची मी थोडंसं काही राहिलेलं आहे माझं ते हळूहळू तुम्हाला डिटेलमध्ये सांगत जाईल. आणि काळजी घ्या, ज्यांना ज्यांना मणक्याचा प्रॉब्लेम आहे त्यांनी काळजी घ्या, जास्त वजा उचलायच्या भानगडीत पडू नका. आणि कारण की तुम्हाला त्रास होईल, कारण वजाची कामं मणक्याच्या माणसांना होत नाहीत. आणि ज्यांना आजकाल सर्रास लोकांना मणक्याचं मणक्याचा प्रॉब्लेम आहे, लहानांना बी आहे मोठ्यांना बी आहे, सगळ्यांनाच मणक्याचा प्रॉब्लेम आहे. कारण मणका नीट आहे तर माणूस नीट आहे, मणका एकदा बाद झाला की पूर्ण माणूसच बाद होतोय. तर त्यासाठी काळजी घ्या तुम्ही सुद्धा तुमची सगळ्यांची स्वतःची. बऱ्याच ताई भेटत आहे असं होईल तसं होईल, तर भिवू नका काय नका. आता माझं काम पण राहिलेलं आहे बघा, भांडी राहिल्यात घासायची, बाकीचं सगळं आवरून झालं आहे माझं, घरबीर सगळं आवरलं आहे, फक्त भांडी राहिल्यात घासायची. माहीच्या पप्पा आल्यात, बाहेर उभा राहिल्यात, दार उघडायचे मला जाऊन. त्यांनी आज कडी नव्हती लावली, बाहेरून कुलूप पण नव्हतं लावलं, झार आणायचा आहे पाण्याचा त्यासाठी. तर चला बाय सगळ्यांना. राहिलेलं मी नंतरून सांगाल तुम्हाला हळूहळू, किंवा काय तुमचा प्रश्न असेल ती सुद्धा मला विचारा, आणि माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, मोठ्या मनाने समजून मला माफ करा. तर बाय सगळ्यांना. नंतरून काय सांगायचं काय नाही सांगायचं ती सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि विचारा. तुमचे काय प्रश्न असतील तर प्रश्न असेच विचारा जेणेकरून मला त्याचं उत्तर देता येईल. आणि मी काही असं वाईट वक्त किंवा खोटं नाटक काही सुद्धा सांगत नाही, जे माझ्याबरोबर घडलं आहे तेच मी सांगते. असं खोट्या नाट्याचा बाजार करून मला येत नाही तसलं, आणि मी येत नाही पण नाही. जिथं खोटं बोलतंय तिथं कुणी काय बोलत नाही, तिथं शांत राहतात आहे. आणि जिथं शांत शांत व्हिडिओ असतात तिथं येऊन बोलतात, तिथं येऊन बडबड करतात. तर त्यासाठी त्यांच्यासाठी सांगते मी. तर कमेंट करताना पण विचार करून कमेंट करा. तर चला बाय सगळ्यांना. सगळ्याच्या कमेंटचा रिप्लाय देते मी आणि देण्यात पण येईल. बाय. आणि व्हिडिओ जर माझा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट करा.